या आहेत आमच्या आजी. तुमचं नाव सांगा सगळ्यांना.
दिसलं.
नाव सांगा, नाव, नाव सांगा.
हो, दिसलं, दिसलं.
आजींना ऐकू येत नाहीये, अगदी खूप कमी प्रमाणात ऐकू येतं, त्यामुळे आम्हाला बऱ्याच वेळा अडचणी येतात त्यांच्याशी बोलताना, कॉर्डिनेशन करताना. आम्ही ब्लॅकबोर्डवरती त्यांचं नाव लिहून देतो किंवा त्यांना काय हवं आहे विचारतो, मग त्या ब्लॅकबोर्डवरती सांगतात, उत्तर देतात की आम्हाला हे हवं आहे. आणि त्यांचं सांग
तुम्हीच बोला काय ते मला खरंच.
आणि त्यांचा चांगुलपणा सांगायचं म्हटलं तरी वय वर्ष 86 आहे. सडनली मुलगी येत होती भेटायला आणि अचानक लूज मोशन झाले आणि त्या डिहायड्रेशनमुळे एक्सपायर झाल्या. त्यांचा खूप मोठा म्हणजे हक्काची व्यक्ती होती मुलगी, म्हणजे नियमित भेटायला येणं, आजींची विचारपूस करणं आणि असा अचानक त्यांच्यावरती घात झाला. तर तेव्हापासून त्या फार म्हणजे लिटरली 8 ते 10 दिवस डिप्रेशनमध्येच होत्या आणि त्याच्यानंतर त्या बाहेर आल्या, कारण त्यांनाही असं वाटलं की किती दिवस आपण टेन्शनमध्ये राहणार. तर मी कधी ह्यांच्याकडे भेटायला आले तर मला त्या खाऊ दिल्याशिवाय पाठवत नाही.
नाही, समजत नाही गो.
लाडू खा, हे खा, ते खा. म्हणजे वाईट वाटतं आपल्याला की इथे तर राहत आहेत, पण प्रत्येकाला देण्याची जी भूमिका आहे मनाने, माझ्याकडनं हे घेऊन जा, मला वाईट वाटतं त्यांच्याकडनं आपण दिलं पाहिजे, त्यांच्याकडनं घेतलं नाही पाहिजे. आणि ते मी नक्कीच करते प्रत्येक वेळेस त्यांना देणं. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांचा एक वैशिष्ट्य आहे, त्यांचं एक वैशिष्ट्य आहे आजींचं की आज ह्या एजमध्ये पण त्यांना चालता येत नाही, गुडघे दुखतात आणि त्या स्वइच्छेने वृद्धाश्रमात राहत आहेत. घरी फॅमिलीमध्ये करण्यासाठी कोणी नाही आहे, अडचणी असतात प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही, आणि त्या स्वइच्छेने राहत आहेत, छान राहतात, कोणती तक्रार नाही, कोणती अडचण नाही. आणि मला त्यांना दाखवण्यासाठी एकच वैशिष्ट्य होतं की त्या खूप छान प्रकारे फुलवाती बनवत आहेत. आज आपण वेळ असेल तर इतक्या छान प्रकारे काहीतरी मोबाईल बघ, रील्स बघ, तर ह्या इतक्या सुंदर फुलवाती केलेल्या आहेत त्यांनी. तर आणि ह्या मंदिरामध्ये सेल आउट केल्या जातात, तुम्ही पाहू शकता. त्यांना रडू आलं थोडंसं, कारण साहजिकच. काय झालं रडायला? काय झालं रडायला?
ठीक आहे.
रडताय कशाला? रडायला काय झालं?
काही नाही,
इमोशनली होतच थोडंसं. आणि ठीक आहे, रडू नका, गप्प बसा.
आज मध्येच
हो, असंच सगळ्यांची ओळख करून द्यायची. आपण नवनवीन व्हिडिओ सगळ्यांना दाखवतोय. आपल्या शांतीबनमधल्या गमती जमती, सगळ्यांची आवड निवड नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकाला मिळतात. आणि खरोखर तुम्हाला कधी वेळ असेल, तुमची ॲनिव्हर्सरी, वाढदिवस, मुलांचे वाढदिवस किंवा पर्सनली तुम्हाला भेटायचं यायचं असेल, कोणाला फेस्टिवल असेल, सण असेल, तर आमच्या ह्या सगळ्या आजींना आजोबांना अवश्य भेट द्या. जे आमचं ऑर्फन सेंटर आहे बेवारस बेघर, ते त्या युनिटला सुद्धा एक व्हिजिट करा आणि शांतीबनमध्ये वारजा येथे नक्कीच व्हिजिट करा. सगळ्यांच्या अडचणी आणि सगळ्यांच्या दुःखामध्ये सहभागी व्हा ही मी विनंती नक्कीच करेन, कारण मला रोज सगळ्यांना वेळ देणं शक्य नाही होत. सगळेजण असतात, चौकशी तर नक्की सगळ्यांची होती, काय हवंय काय नको आहे, पण त्यांना जे आपुलकीचं पाहिजे की गप्पा मारणं, त्यांच्यासोबत वेळ घालवणं, ते प्रत्येकाला नाही शक्य होत. इवन फॅमिलीमध्ये जरी ते असले तरी त्या शक्य नाही होत. प्रत्येकाचं लाईफ इतकं फास्ट असतं, ऑफिस, काम, त्यामुळे आपल्या घरामध्ये तेवढा वेळ देणं. आता ह्या आजी बघा कशा छान पुस्तक वाचतायत, की कुठेतरी आपला वेळ घालवायचा आणि वेळ गेला पाहिजे हे महत्त्वाचं. तर चला, धन्यवाद. वेळ तुम्ही आमचा व्हिडिओ नक्की शेअर करा, नक्की पहा. आणि अजूनही त्या इमोशनल आहेत, रडत आहे, पण ठीक आहे, मी शांत करेल त्यांना नक्की. तुम्हाला कधी वेळ असेल तर आजींना नक्की भेट द्या. पुष्पा नाव आहे आजींचं आणि एवढ्या छान कलाकृती आमच्या आजींकडे आहे. त्या कलाकृतींना तुम्ही वाव द्या. आणि असंही आम्ही मंदिर किंवा धार्मिक ठिकाणी त्या वाती विकल्या जातात, तर नक्की या, आमची साथ द्या आणि सगळ्या आजींसोबत वेळ स्पेंड करा.